हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार केले आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेला पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्यात, प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी, तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो मित्रांनो आज दिनांक पाच एप्रिल दोन हजार चोवीस, शालिवान शके एकोणावीसशे पंचेचाळीस, संवत्सर शोभन, आयन उत्तर, ऋतू शिशिर, मास फाल्गुन, पक्ष कृष्ण. तिथे मित्रांनो आजची एकादशी तिथी आहे. दुपारी एक वाजून एकोणतीस मिनिटांनंतर द्वादशी तिथीला सुरुवात. वार शुक्रवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो आजचे धनिष्ठा नक्षत्र आहे. सायंकाळी सहा वाजून सात मिनिटांनंतर शततारका नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो साध्य योग आहे. सकाळी नऊ वाजून पंचावन्न मिनिटांनंतर शुभ योगाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे सहा वाजून चौदा मिनिटांनंतर शुक्ल योगाला सुरुवात. करण मित्रांनो बालव करण आहे आजचे. दुपारी एक वाजून एकोणतीस मिनिटांनंतर कौलव करणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्री अकरा वाजून सत्तावन्न मिनिटांनंतर तैतिल करणाला सुरुवात होईल मित्रांनो. मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मीन राशीत असेल, चंद्र मकर राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असता मित्रांनो याप्रमाणे असेल. सूर्योदय सकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी अर्थात साडेसहा वाजता असेल, तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून बावन्न मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. त्यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो.
हर ओम शिव शिव शंभो रात्नय प्रवर्तमान सत्य ब्राह्मण द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चांद्रवाणी शालिवान शके एकोणावीसशे पंचेचाळीस प्रभवादी षष्ठी संवत्सरामध्ये शोभन नाम सहस्र उत्तरायणी शिशिर ऋतू फाल्गुन मासे कृष्ण पक्षे शुक्रवार वासरे धनिष्ठा नक्षत्रे साध्य योगे बालव करणे एकादशी शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न मे कडाप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देव पूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहाताने संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी नऊ वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीसाठी, त्याच्या तिच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली ही धार्मिक विधीची सेवा जी आहे ती संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो मित्रांनो आता आपण मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त आहे दिनांक पाच, डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आता नाहीत, बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक पाच, जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक पाच, गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक पाच आणि सहा. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया. उपनयन करण्यासाठी मुहूर्त आता नाहीत, विवाह करण्यासाठी मुहूर्त दिनांक पाच, वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिनांक पाच आणि सहा, भूमिपूजन व पायाभरणीसाठी मुहूर्त आता नाहीत, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त आहे दिनांक पाच. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारावे किंवा पंचांगधारकासह योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच मुहूर्ताची तारीख निश्चित करावी. मित्रांनो मित्रांनो या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी उत्तम दिवस आहे मित्रांनो, काही प्रॉब्लेम नाही. दिनविशेष मित्रांनो, पाप मोचनी एकादशी आहे. या एकादशी व्रताचे जे भक्तगण व्रताचरण करत असेल त्यांनी कृपा करून नियमांचे पालन करावे तंतोतंत आणि भगवान विष्णूच्या चरणी आपली सेवा अर्पण करावी मित्रांनो. यासाठी आपण माझा सविस्तर व्हिडिओ पाहू शकता मित्रांनो. एकच लक्षात ठेवा मित्रांनो की कुठल्याही परिस्थितीत, कोणत्याही परिस्थितीत आपले अं व्रताचरण खंडित होता कामा, तुटता कामा. अशौच आले असेल तर गोष्ट वेगळी मित्रांनो. द्वादशी श्राद्ध कर्म आहे. जर आपले कोणी पूर्वज आपल्याला या तिथीवर सोडून गेले असतील परलोकामध्ये तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्ध कर्म करायला आपल्या घरी किंवा तीर्थक्षेत्री पंडिताच्या माध्यमातून विधिवत करायचे आहे, अपराह्न काळी करायचे मित्र. तेव्हाच आपली पितरसेवा ही पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनण्याची ही शक्यता असते मित्रांनो. अग्नि पृथ्वीवर हजर नाही मित्र, त्यामुळे आपल्याला काही नव्याने होम यज्ञ करता येणार नाहीत. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो सकाळी साडेदहा ते बारा वाजेपर्यंत. या काळात जर आपले काही कामे होत नसतील, बनत नसतील, बिघडत असतील तर त्यांना इतर वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्या कामामध्ये आपल्याला यशाची प्राप्ती होईल. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड असते ते संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ आपल्याला प्राप्त होते, आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो. कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे. धन्यवाद मित्रांनो. आजचा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.